नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात सध्या चर्चा आहे ती वादग्रस्त मंत्र्यांची. वादग्रस्त मंत्री आणि या मंत्र्यांचे राजीनामे आज घेतले जातील अशी जोरदार चर्चा होती. किमान किमान दोन मंत्र्यांचे राजीनामे तरी घेतलेच जातील असा छाती ठोकून बोललं जात होतं. आणि गेली 8 दिवस हा मीडियामध्ये आणि सर्व चर्चेचा विषय होता. एक मंत्री होता राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादी अजितदादा, पण काही झालं नाही. एकाही मंत्र्याने राजीनामा दिला नाही आणि राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला नाही. घेतला नाही म्हणजे म्हणजे यांचे जे सहकारी पक्ष आहेत राष्ट्रवादी आणि इकडे शिंदे सेना, या दोघांनी सांगितलं नाही की राजीनामे देऊन टाका म्हणून. त्यामुळे वादग्रस्त मंत्री याची हिंमत वाढली आहे. म्हणजे प्रचंड हे सरकार लोकांनी निवडून दिलं आहे. म्हणजे आजच्या घडीला 236 आमदारांचं पाठबळ, पाठिंबा फडणवीस सरकारला आहे, महायुती सरकारला. 236, 236 इतकं प्रचंड बहुमत पाठीशी असताना हे सरकार लंगडत आहे. म्हणजे प्रतिमेसाठी मार खात आहे. चुकीची प्रतिमा, बदनामी या सरकारला भोगावी लागते. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, वादग्रस्त मंत्री आहेत. या नुकत्याच संपलेल्या पावसाळी अधिवेशनात सभागृह चालू असताना, विधान परिषद चालू असताना हे रमी खेळत होते मोबाईलवर. वरतून ते म्हणाले की मग मी रमी मला खेळता येत नाही, पण ते त्यांचं ते वादग्रस्त मंत्री, शेतकऱ्यांना भिकारी म्हणणारा मंत्री, सरकार भिकारी म्हणाले, इतका कंट्रोवर्शियल मंत्री, यांचा राजीनामा पक्का होणार असे सारे छाती ठोकून बोलत होते. म्हणजे भाजपमधले लोकही म्हणत होते की यांचा राजीनामा होणार आहे, परंतु काही झालं नाही. कोकाटे हे एकटेच नाही आहेत या सरकारमध्ये, असे अनेक कोकाटे आहेत. संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री, यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे. त्यांच्या मुलाचं हॉटेलचं प्रकरण होतं, नंतर त्यांच्या बेडरूममधला एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्यात ते सिगरेट पित आहेत आणि बाजूला नोटांनी भरलेली बॅग आहे वगैरे असं. दुसरा मंत्री म्हणजे योगेश कदम. योगेश कदम यांना ते बारचं प्रकरण अंगावर आलं आहे. म्हणजे काय यांच्या आईच्या नावाने संस्था आहे हॉटेलचं, तिथे डान्स बार असल्याचा आरोप ठाकरे सेनेच्या आमदाराने केला आहे. आता ते त्यांनी भाडेतत्वावर दिला आहे, दुसरे चालवत आहेत कोणी, परंतु गृहराज्यमंत्र्याच्या संबंधातल्या हॉटेल भले ते भाडेतत्वावर असेल पण तिथे काही वेगळं चालत असेल, तसा आरोप होत असेल, ते गंभीर प्रकरण आहे. परंतु एकनाथ शिंदे म्हणजे उपमुख्यमंत्री, योगेश कदम हे शिंदे सेनेचे आमदार आहेत. एकनाथ शिंदे जाहीरपणे सांगितलं की योगेश तू चिंता करू नकोस. त्यामुळे योगेशने चिंता केली नाही आणि चिंता करायची पाळी सुद्धा आली नाही. तर असे संजय शिरसाट किंवा योगेश कदम असे आहेत, आणखी आहेत.
म्हणजे हे म्हणजे महायुतीतल्या मित्रपक्षामध्येच आहे, त्याच्यातला भाग नाही. म्हणजे चर्चा तर अशी होती की अर्धमंत्रिमंडळ याला बदलावं लागेल, फेरबदल करावा लागेल. भाजपमध्ये आता भाजपमधले लोकही अंगावर येऊ लागले आहेत. गिरीश महाजन, मंत्री गिरीश महाजन यांच्यावर सीडीचा आरोप वगैरे, त्यामध्ये कंट्रोवर्शियल झाले आहेत. आता मुख्यमंत्र्याचा नाशिकमधला उजवा हात तोच कंट्रोवर्शियल होतो आणि ते खपवून घेतलं जाते. म्हणजे हे फार भयंकर आहे. म्हणजे भाजपमधले लोक कसे सहन करतात हाच आता म्हणजे चिंतनाचा विषय आहे. पहिल्या 100 दिवसात या सरकारच्या पहिली विकेट गेली धनंजय मुंडेंची. आज दुसरी विकेट जाईल असं छाती टोकून बोललं जात होतं, पण विकेट वाचली. माणिकराव कोकाटे 4 दिवसापूर्वी नंदुरबारच्या शनी मंदिरात जाऊन आले आणि साडेसाती टळो म्हणून पूजा करून आले. शनिदेव त्यांना पावलाय. कोकाटे वाचले. कोकाटे कसे वाचले म्हणजे हे आता 9वं 10वं आश्चर्य आहे जगातलं. असं म्हटलं जातंय की अजितदादांनी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलं की तुम्ही आमच्या माणसाला हात लावत असाल तर शिंदेची माणसं जी आहेत त्यांनाही काढलं पाहिजे, त्यांना काढाल तर माझ्या माणसाला काढा. म्हणजे हे अजब आहे. म्हणजे कुणाला काढायचं की ठेवायचं हा अधिकार मुख्यमंत्र्याला आहे. उपमुख्यमंत्री हे म्हणजे सोय आहे, हे शोभेचं पद आहे. याला वैधानिक म्हणजे कायद्याची मान्यता नाही आहे, वैधानिक मान्यता नाही आहे. हे फक्त सजवायचं म्हणून उपमुख्यमंत्री, बाकी तो कॅबिनेट मंत्रीच असतो, त्याला काय अधिकार नसतो स्पेशल. पण हे उपमुख्यमंत्री सध्या महाराष्ट्राचं दुकान चालवत आहेत असं दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चाणक्य म्हटले जाते, दुनियाभराचे उपाध्या दिल्या जातात वगैरे वगैरे. परंतु आज देवेंद्र फडणवीस हे हतबल आहेत. देवेंद्र काहीच करू शकत नाहीत अशी प्रतिमा लोकांमध्ये गेली आहे. कुणाचाही राजीनामा घेऊ शकत नाहीत देवेंद्र. ते तर ते बिचारे धनंजय मुंडे होते, त्यांचाच राजीनामा कसा घेतला म्हणजे अजितदादा घ्यायला तयार नव्हते.
पण माणिकराव कोकाटे पोचलेला माणूस आहे. माणिकराव कोकाटे म्हणजे दुसरे अजितदादा आहेत, त्यांनी बरोबर किल्ली फिरवली. तर प्रश्न हा आहे की चाणक्य साध्या मंत्र्याचा राजीनामा घेऊ शकत नाही आणि शेतकरी तुमचा मतदार आहे, वोटर आहे सरकारचा. आता पुढच्या 4 महिन्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, म्हणजे ग्रामीण निवडणुका आहेत ग्रामीण भागात, आणि तिथले सर्व मतदार हे शेतकरी आहेत बहुतेक. तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो म्हटलं, केली नाही. शेतकरी आज दुनियाभराच्या प्रॉब्लेममध्ये आहेत, त्याला काय वाऱ्यावर सोडलंय. शेतकऱ्यांचं खातं ज्याच्याकडे आहे तो शेतकरी मंत्री कंट्रोवर्शियल आहे. तो शेतकऱ्यांना म्हणतो ढेकळांची पंचनामा करू का, ढेकळांचा पंचनामा करू का, असं म्हणणारा कृषी मंत्री आणि 4 महिन्यांनी होणारी ग्रामीण भागात होणाऱ्या स्थानिक संस्थांच्या निवडणुका, कोण कोण शेतकरी तुम्हाला मतं देणार आहे? अर्थात तुम्ही पुन्हा एखादी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी काहीतरी योजना घेऊन याल आणि पुन्हा पुन्हा महायुती, हा प्रॉब्लेम आहे. पण आता हे फडणवीस एक्सपोज झाले आहेत. फडणवीस अजितदादाचा राजीनामा घेऊ शकत नाहीत, एकनाथ शिंदेचा राजीनामा घेऊ शकत नाही. तो शिंदे जाहीरपणे सांगतात, योगेश तू चिंता करू नका. इकडे अजितदादा म्हणतात मी मंगळवारी त्यांच्याशी बोलतो आणि सांगतो, ते खपवून घेणार नाही, इजा बिजा तिजा नको. आता इजा बिजा ते काय काय झालं आता? आता देवेंद्र म्हणतात की ही शेवटची संधी आहे, खपवून घेणार नाही वगैरे. ही प्रत्येक गोष्ट ही शेवटची संधीच असते, कारण महायुती आहे, महायुतीमध्ये सर्वांना तुम्हाला सांभाळायचं आहे आणि या दोघांना सांभाळण्यामध्ये भाजप बदनाम होते, म्हणजे सरकार बदनाम होते ते ठीक आहे, सरकारची प्रतिमा सुधारता येईल, परंतु भाजपची जी बदनामी होते ते भाजपचं नुकसान हे भरून येणार नाही आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणत मोदी गेली 3 निवडणुका जिंकत आले आहेत आणि त्यांच्याच भरोश्यावर ते दुकान चालू आहे महाराष्ट्रात. जर शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला कळून चुकलं की हे सर्व काय खरं नाही, तर मग पुन्हा काँग्रेसवाले, पुन्हा राहुल गांधी, पुन्हा सर्व ते येणार आहेत आणि ते येणार असं दिसत आहे.
कारण म्हणजे माणिकराव कोकाटे, मी पाहत होतो रमी, एवढं म्हटलं असतं तर मामला निपटून गेला असता तो. पण त्यांनी मला रमी खेळता येत नाही वगैरे वगैरे इथपासून सुरुवात केली आणि ते सर्व अजितदादांनी खपवून घेतलं. अजितदादांना काय घेणं देणं नाही, फक्त नाशिक सांभाळायचं आहे. नाशिकमध्ये त्यांचं साम्राज्य त्यांनी पाहिलं, सांभाळलं, हे झालं. शरद पवारांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं 40 वर्ष महाराष्ट्रात, तीच कॉपी अजितदादा करतायत इथं. त्यांना घेऊन तुम्ही महाराष्ट्राचं भलं करतो म्हणतायत. म्हणजे अजूनही भाजपला हा गेम लक्षात कसा येत नाही हे कळायला मार्ग नाही. यात भाजपचं प्रचंड नुकसान आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात मोठमोठे पायाभूत प्रकल्प, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प आणण्यासाठी मेहनत घेत आहेत. गडचिरोलीसारख्या जिल्ह्याला जिथे काळी जिथे यायला कोणी कुत्रं तयार नव्हतं, तिथे ते स्टील हब करत आणतायत. भारताचा वेगवेगळे वेगळे प्रोजेक्ट्स मार्गी लावतायत. नदीजोड प्रकल्प मोठी कल्पना आहे त्यांची, शक्तीपीठ आणतायत. म्हणजे काही ना काही नवीन खटपट सुरू आहे. म्हणजे ही विकासाची खटपट आहे. देवेंद्र इतकी मेहनत घेत असताना हे त्यांचे जे दोन्ही मित्र पक्ष आहेत ते काय खोड्या करतायत, काय मस्ती करतायत, हे लोकांच्या लक्षात येत नाही असं त्यांना वाटते का? किमान कोकाटेंना काढता येत नसेल, हाकलता येत नसेल, किमान त्यांचं खातं तरी बदलता आलं असतं. खातं बदला, तेवढंही देवेंद्र करू शकले नाहीत. देवेंद्र, मी सांगतो तुम्हाला, या महायुतीमध्ये महायुतीत राहायचं असेल तर देवेंद्र काही करू शकणार नाही. एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यासोबत फरफटत जाणं एवढंच भाजपच्या नशिबी लिहिलं आहे. जर महायुतीत राहायचं असेल तर तेव्हा भाजपने आता लगेच निर्णय करायला पाहिजे. कारण 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत, महापालिका निवडणूक आहेत, जागा वाटपावरून मारामारी होणार, मारामारी ठरली आहे. मुंबई, पुणे, ठाणे वगैरे इथे एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये कोणाला घुसू देणार नाही, तिकडे पुण्यामध्ये अजितदादा भाजपला घुसू देणार नाही, त्यामुळे मारामारी होणार.
आणि महायुती केवळ कागदावर राहणार आहे. आता कागदावर चालवायची की भाजपला स्वबळावर पुढे जायचंच आहे 29 मध्ये, तर आतापासून वाहनं वेगळे आहे. नाटकं कशाला करतात हा लोकांचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.